नमस्कार. चला, आज कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AIच्या जगात एक फेरफटका मारूया. हे एक असं तंत्रज्ञान आहे जे आपल्या आयुष्यात इतकं मिसळून गेलंय की अनेकदा आपल्याला कळतही नाही.
बरं, एक छोटासा प्रश्न आहे. विचार करा, गेल्या एका तासात AI वापरलं गेलं असेल का? कदाचित मनात येईल, छे, असं तर काहीच नाही केलं. पण थांबा जरा, उत्तर ऐकून आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही.
समजा नुकताच यूट्यूबवर एखादा व्हिडिओ पाहिला असेल तर अभिनंदन, AIचा वापर नुकताच झाला आहे. आणि हो, इंस्टाग्रामवर स्क्रोलिंग केलं असेल तर ते आवडीचे फोटो आणि रील्स समोर आणण्याचं काम कोण करतं? हो, AIच.
ॲमेझॉनवर खरेदी करताना अचानक काही वस्तू सुचवल्या जातात ना, ते कोण करत असेल बरं? अगदी बरोबर ओळखलं, ते सुद्धा AIच करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुगल मॅप्स. ट्रॅफिकमधून वाट काढून सगळ्यात सोपा रस्ता दाखवणारा आपला हा मित्र, तो सुद्धा AIवरच चालतो.
हे अगदी खरं आहे. कळत नकळतपणे रोजच AI वापरलं जातं. म्हणजे बघा ना, यूट्यूबवर आपल्या आवडीचं गाणं अचानक कसं समोर येतं? कारण AIला आपल्या आवडीनिवडी हळूहळू कळायला लागतात.
तर मग हे तर स्पष्ट झालं की रोजच्या जगण्यात AI आहे. पण याला बुद्धिमान का म्हणतात? अशी काय जादू आहे यात? चला, यामागची मूळ कल्पना समजून घेऊ.
एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर AI म्हणजे असं विज्ञान जे मशीनला, हो, कम्प्युटर किंवा रोबोटला माणसांसारखं विचार करायला शिकवतं. ते डेटावरून शिकतं आणि स्वतःहून समस्या सोडवतं. म्हणजे हे फक्त आज्ञा पाळण्यापुरतं नाहीये.
आणि खरी गंमत इथेच आहे. AI आणि इतर तंत्रज्ञानातला सगळ्यात मोठा फरक म्हणजे शिकण्याची ताकद. जी मशीन फक्त ठरवून दिलेले नियम पाळते ती AI नाही, पण जी मशीन अनुभवातून शिकते, चुकांमधून शिकते आणि स्वतःला सुधारते, तिलाच खरं AI म्हणता येईल.
चला, ही गोष्ट अजून सोपी करण्यासाठी एक छोटासा खेळ खेळूया. काही उदाहरणं समोर येतील आणि आपल्याला ओळखायचंय की ते AI आहे की नाही. तयार आहात?
पहिलं उदाहरण, मेसेज टाईप करताना शब्द सुचवणारा आपला स्मार्टफोन. काय वाटतं, हे AI आहे की नाही? थोडा विचार करा. तो आपल्या लिहिण्याच्या सवयींतून काही शिकतो का?
अगदी बरोबर. हे AIचं एक उत्तम उदाहरण आहे.
कारण तो फक्त शब्द नाही सुचवत, तर तो आपल्या लिहिण्याच्या पद्धतीतून शिकतो आणि त्यानुसार स्वतःला बदलतो. हीच तर AIची खरी कमाल आहे.
बरं, आता पुढचं उदाहरण घेऊया, कॅल्क्युलेटर. रोजच्या वापरातला. पण तो AI आहे का? काय वाटतं?
नाही, कॅल्क्युलेटर AI नाहीये.
आणि याचं कारण खूप सोपं आहे. कॅल्क्युलेटर फक्त त्याला दिलेल्या नियमांप्रमाणे गणित करतो. तो आपल्याकडून काहीही शिकत नाही. तो फक्त एक आज्ञा पाळणारं मशीन आहे, बुद्धिमान नाही.
आणि आता शेवटचं, थोडंसं वेगळं उदाहरण. एक असं ॲप जे झाडाचा फोटो काढल्यावर त्याच्या रोगाबद्दल माहिती देतं. जरा विचार करा, हे AI असेल का?
हो, अगदी बरोबर. हे नक्कीच AI आहे. अविश्वसनीय आहे ना हे तंत्रज्ञान?
तर आतापर्यंत आपण जी उदाहरणं पाहिली त्याचा हा एक छोटासा सारांश. एक सोपा नियम लक्षात ठेवायचा: जे तंत्रज्ञान अनुभवातून शिकतं ते AI आणि जे फक्त दिलेले नियम पाळतं ते AI नाही. इतकं सोपं आहे.
ठीक आहे, आता AI ओळखता तर येऊ लागलंय, पण पुढचा प्रश्न, याच्याशी बोलायचं कसं? म्हणजे आपल्याला हवं ते काम त्याच्याकडून करून घेण्यासाठी सूचना कशा द्यायच्या?
आपण AI टूल्सना ज्या सूचना किंवा प्रश्न देतो ना, त्यांना प्रॉम्प्ट्स म्हणतात. आणि एक गंमत आहे, आपला प्रॉम्प्ट जितका स्पष्ट आणि चांगला असेल तितकंच AIकडून मिळणारं उत्तरही चांगलं असतं. ही खरं तर एक कलाच आहे.
उदाहरणार्थ बघा, सोप्या शब्दात AI म्हणजे काय ते सांग आणि काही उदाहरणं दे. किती सरळ, सोपा आणि स्पष्ट प्रॉम्प्ट आहे हा. सुरुवात करण्यासाठी अगदी उत्तम.
पण आता फक्त ऐकून थांबायचं नाही, स्वतः काहीतरी करून बघायला हवं. मित्रांशी, घरातल्यांशी AIबद्दल बोला. मायक्रोसॉफ्ट को पायलट किंवा जेमिनीसारखी मोफत टूल्स वापरून बघा. प्रश्न विचारा, नवीन गोष्टी शिका आणि हो, जे शिकलात ते इतरांनाही सांगा. खरी मजा तर तेव्हाच येईल.
तर मग आता AI काय आहे आणि ते कसं ओळखायचं हे आपल्याला कळलंय. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की या ज्ञानाचा आणि या जबरदस्त तंत्रज्ञानाचा उपयोग आपण कसा करणार? विचार करण्यासारखा प्रश्न आहे ना, नाही का?